नमस्कार मैत्रिणींनो, वटपौर्णिमेनिमित्त सुंदर अशी साडी आणलेली आहे खास तुमच्यासाठी मैत्रिणींनो. खूप सुंदर आहे, बनारसी शालू टाईप आहे, बनारसी शालूच म्हणा तुम्ही. खूप सुंदर आहे, क्वालिटी पण खूप छान आहे, मीनाकारी आहे साडीमध्ये पूर्ण आणि सुंदर आहे. बघा बघा, सुंदर साडी आहे, मस्त आहे. या साडीचं नाव आहे काला जामून. काला जामून आहे, डार्क शेड आहे मैत्रिणींनो. साडी म्हणजे साडी मैत्रिणींनो, काय सांगू तुम्हाला, इतकं सुंदर फॅब्रिक आहे त्या साडीचं. आणि पूर्ण साडीवरती तुम्हाला असे बुट्टी आहे, मस्त आहे बघा. पदर बघून घ्या, सुंदर असा पदर आहे हा, मस्त असा मीनाकारी पदर आहे, सुंदर असे टसल्स आहेत आणि पीस सुद्धा तुम्हाला खूप छान दिलेला आहे. हा तुमचा पीस आहे, हा तुमचा पीस आहे. पीसला सुद्धा तुम्हाला काठ दिलेले आहेत, खूप छान आहे. पूर्ण साडी जरी जरी वर्क केलेला आहे त्याच्यावरती आणि कपडा पण खूप स्मूथ कपडा आहे, इतका मऊ कपडा आहे ना मैत्रिणींनो या साडीचा. आणि घडी पण बघा तुम्ही, हे बघा पूर्ण साडीची घडी बघा, इतकी सुंदर, इतकी बारीक घडी होते आणि चापून चुपून बसणार साडी ही, एकदम अंगाला चापून चुपून बसणारी साडी आहे. ह्याच्यातले कलर्स दाखवते तुम्हाला, खूप सुंदर कलर्स आहेत. सगळ्यांचा आवडता म्हणजे हा वाईन कलर आहे. बॅगमधनं काढत नाही मैत्रिणींनो, कारण फिनिशिंग खराब होते, त्यामुळे सांगते तुम्हाला. मस्त आहे, वाईन कलर आहे. काठ सुद्धा बघून घ्या, काठ तर इतके सुंदर आहेत ना या साडीचे, मस्त आहेत एकदम. आणि हा पदर आहे, पदर सुद्धा मीनाकारी आहे, ब्लाऊजला सुद्धा बुट्टी दिलेली आहे, सुंदर अशी बुट्टी आहे, नाजूक आहे आणि सगळ्यांचाच आवडतीचा. तिन्ही कलर मी सगळ्यांच्या आवडतीचे आणले आहेत. एक वाईन कलर आहे, हा सुंदर असा पेट्रोल कलर आहे मैत्रिणींनो. बघा साडी नेसल्यावरती अशी साडी आहे, पूर्ण साडी तुम्हाला अशी जाणार आहे. आणि हा सुंदर असा पेट्रोल कलर आहे, मस्त कलर आहे, इतके सुंदर कलर आहे. आणि तो पहिला जो दाखवला तो होता मोरपंखी कलर. आणि आवडत असेल तर नक्कीच बुक करा मैत्रिणींनो. प्राइस आहे त्या साडीची फक्त आणि फक्त 1350 मध्ये ही साडी मिळणार आहे तुम्हाला. फ्री शिपिंग आहे, सुंदर साडी आहे. आणि म्हणजे ही साडी 1500च्याही पुढे सेल होते. आपण फक्त आणि फक्त 1350 मध्ये ही साडी तुम्हाला देणार आहोत. ज्याला आवडत असेल त्यांनी नक्की खरेदी करा. आणि व्हिडिओ आवडला असेल, साडी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि साडी सुद्धा ऑर्डर करा आपल्या व्हॉट्सअप नंबरवर 7276783427 हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. चला तर मैत्रिणींनो, बाय.